श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 36वा सर्ग वाचूया. त्यानंतर हनुमानाकडून अक्षकुमार मारला गेल्यावर राक्षसांचा स्वामी महाकाय रावण आपल्या मनाला असे कसे तरी सुस्थिर करून मनाचे कसे तरी समाधान करून घेता झाला. त्यानंतर त्या रोषाने भरलेल्या रावणाने देवतुल्य पराक्रम असलेल्या कुमार इंद्रजिताला आज्ञा दिली. तो म्हणाला, इंद्रजिता, ब्रह्मदेवांची आराधना करून तू अनेक प्रकारच्या अस्त्रांचं ज्ञान प्राप्त करून घेतलं आहेस. तू अस्त्रवेत्यामध्ये, शस्त्रधारकांमध्ये श्रेष्ठ गणला जातोस. तू देवांना आणि असुरांनाही शोक प्रदान करणारा आहेस. मेघनादा, इंद्रासह संपूर्ण देवांच्या समुदायातही तुझा पराक्रम दृष्टोत्पत्तीस आला आहे. इंद्राच्या आश्रयानं राहणारे देव आणि मरुद्गण देखील समरभूमीवर तुझ्या अस्त्रबलाशी दोन हात करून तुझ्यासमोर टिकू शकले नाहीत. तिन्ही लोकात तुझ्याशिवाय दुसरा कुणीही असा नाही की जो युद्धानं थकत नाही. तू आपल्या बाहुबलानं सुरक्षित तर आहेसच, पण तुझ्या तपोबलानं आणखीनच अभिरक्षित झालेला आहेस. देशकालाचं ज्ञान असणाऱ्यात प्रधान आणि बुद्धीच्या दृष्टीनं सर्वश्रेष्ठ असा तूच आहेस. युद्धात तुझ्या वीरोचित कर्मांना काहीही असाध्य नाही. शास्त्रांना अनुसरून बुद्धिपूर्वक राजकार्याचा विचार करणाऱ्या तुझ्यासारख्या वीराला काहीही असंभाव्य असं नाही. तुझा कुठलाही विचार असा असत नाही की जो कार्यसाधक नाही. त्रैलोक्यात असा एकही वीर नाही की जो तुझी शारीरिक शक्ती आणि अस्त्रबल जाणत नाही. तुझं तपोबल, तुझा युद्धातला पराक्रम, तुझं अस्त्रबल सारं मला अनुरूप असं आहे. युद्धस्थळी तू दिसलास की माझ्या मनातले सर्व खेद आणि विषाद नाहीसे होतात, कारण त्यावेळी जय तुझ्याच पक्षाकडं असणार याची मला निश्चितपणानं खात्री असते. पुत्रा, किंकर नावाचे सर्व राक्षस मारले गेले. जांबुमाली राक्षस देखील जिवंत राहू शकला नाही. मंत्र्यांचे 7 वीर पुत्र तसंच माझे 5 सेनापतीही काळाच्या गाळात गाडले गेले. त्यांच्याबरोबरच हत्ती, घोडे आणि रथ यांच्यासह माझी खूपशी बलवीर्य संपन्न अशी सेनाही नष्ट झाली. तुझा प्रिय बंधू कुमार अक्षही मारून टाकण्यात आला. शत्रुसूदना, तुझ्यात जी तिन्ही लोकांवर विजय मिळवण्याची शक्ती आहे तीच तुझ्यात आहे. पूर्वी जे लोक मारले गेले त्यांच्या ठाई मात्र ती शक्ती नव्हती. असो, तुझा विजय होवो. अशा प्रकारे आपल्या विशाल सेनेचा झालेला संहार विचारात घे. त्या वानराचा प्रभाव आणि पराक्रमही ध्यानी घे. स्वतःच्या बलाचा अंदाज घे आणि मग आपल्या शक्तीला अनुसरून उद्योगारंभ कर. वीरा, तू शस्त्रधारकात श्रेष्ठ आहेस. तुझे सर्व शत्रू शांत झालेले आहेत. तू स्वतःच्या आणि परक्याच्या बळाचा विचार करून असे प्रयत्न कर की ज्यामुळे तू युद्धभूमीपाशी पोचलास की लगेचच माझ्या सेनेचा विनाश थांबेल. वीरवरा, तू तुझ्यासह सेना घेऊन जाण्यात काही अर्थ नाही, कारण त्या सेना एकतर मारल्या जातात किंवा गटागटानं पलायन करतात. त्याचप्रमाणे अधिक तीक्ष्णता आणि कठोरता असलेली वज्रास्त्र घेऊनही जाऊन उपयोग नाही, कारण त्यांचा प्रयोगही निष्फळ ठरलेला आहे. त्या वायुपुत्र हनुमानाच्या गतीला अथवा शक्तीला कुठलंही प्रमाण लावता येण्यासारखं नाही. त्याचा पराक्रम असीम आहे. तो अग्नितुल्य तेजस्वी वानर कुठल्याही साधनविशेषानं मारला जाणं शक्य नाही. या सर्व गोष्टींचा साकल्याने विचार करून प्रतिपक्षी आपल्याप्रमाणंच पराक्रमी आहे हे जाणून घेऊन तू तुझं चित्त एकाग्र कर. सावधानता बाळग. तुझ्या या धनुष्याचा दिव्य प्रभाव आठवणीत ठेवून पुढे पाऊल टाक आणि असा पराक्रम करून दाखव की जो निष्फळ ठरणार नाही. उत्तम बुद्धी असलेल्या वीरा, मी तुला ज्या संकटांशी मुकाबला करण्यास पाठवित आहे ते जरी पुत्रस्नेहाच्या दृष्टीने उचित नसलं तरीही माझा विचार राजनीती आणि क्षत्रिय धर्म यांना अनुकूल असाच आहे. शत्रुदमना, वीर पुरुषानं संग्रामात नाना प्रकारच्या शस्त्रांचं कौशल्य अवश्य प्राप्त करून घेतलं पाहिजे. युद्ध हा एक अभ्यासच आहे. त्याबरोबर त्यानं युद्धात विजय मिळवण्याची अभिलाषा देखील बाळगली पाहिजे. आपला पिता राक्षसराज रावण याचे हे वचन ऐकून देवाप्रमाणे प्रभावशाली असलेल्या वीर इंद्रजिताने उर्फ मेघनादाने युद्धासाठी निश्चित विचार करून आपल्या स्वामीला रावणाला प्रदक्षिणा घातली. त्यानंतर सभेत बसलेल्या त्याच्या दलाच्या प्रिय राक्षसांनी त्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली. मग इंद्रजित विकट युद्धासाठी मनोमन उत्साही होऊन संग्रामभूमीकडे जाण्यासाठी उद्युक्त झाला. त्यावेळी प्रफुल्ल कमलदलांप्रमाणे विशाल नेत्र असलेला तो राक्षसराज रावणाचा पुत्र महातेजस्वी श्रीमान इंद्रजित सर्व काळी उधाण आलेल्या समुद्राप्रमाणे महान हर्षाने आणि उत्साहाने पूर्ण होऊन राजभवनाच्या बाहेर पडला. त्याचा वेग शत्रूंना असह्य असा होता. तो इंद्रतुल्य महापराक्रमी मेघनाद पक्षीराज गरुडाप्रमाणे तीव्र गती तसेच तीक्ष्ण दाढा असलेले चार सिंह जुंपलेल्या उत्तम रथावर आरूढ झाला. अस्त्रशस्त्रांचा ज्ञाता, अस्त्रावेत्यांचा अग्रणी आणि धनुर्धरांमध्ये श्रेष्ठ असलेला तो रथी वीर रथात बसून लवकरच युद्धस्थळी पोहोचला. तेथे हनुमान त्याचीच प्रतीक्षा करीत होता. त्याच्या रथचक्रांचा घरघर आवाज आणि धनुष्याच्या प्रत्यंचेचा गंभीर घोष ऐकून वानरवीर हनुमानाला हर्ष आणि उत्साह अनावर झाला. इंद्रजीत युद्धकलेत प्रवीण होता. तो धनुष्य आणि तीक्ष्ण अग्रभागाचे बाण घेऊन हनुमानाचा लक्ष्यवेध करण्यासाठी पुढे सरसावला. हृदयात हर्ष आणि उत्साह धारण करून, हातात धनुष्य आणि बाण धारण करून तो जेव्हा युद्धाला निघाला तेव्हा संपूर्ण दिशा मलिन झाल्या आणि भयानक पशु नाना प्रकारे आर्तनाद करू लागले. त्यावेळी तेथे नाग, यक्ष, महर्षी आणि नक्षत्रमंडलात संचार करणारे सिद्धगणही आले. बरोबरच पक्ष्यांचे थवे देखील आकाशात आच्छादित करीत हर्षभरित होऊन उच्च स्वराने चिवचिवाट करू लागले. इंद्राकार चिन्ह असलेल्या ध्वजाने सुशोभित केलेल्या रथावर आरूढ होऊन मेघनाद त्वरेने युद्धभूमीकडे येत असतानाच वेगवान वानरवीर गर्जना करू लागला आणि आपले शरीर वृद्धिंगत करू लागला. त्या दिव्य रथावर बसून चित्रांकित धनुष्य धारण करणाऱ्या इंद्रजिताने विजेच्या गडगडाटाप्रमाणे टणत्कार करणारे आपले धनुष्य खेचले. मग तर त्या दोघांचा वेग दुस्सह झाला आणि महान बलाने संपन्न झालेले ते वीर युद्धनिर्भर होऊन पुढे सरकू लागले. ते दोन्ही वीर कपिवर हनुमान तसेच राक्षसराज कुमार मेघनाद परस्परांशी वैराची खूणगाठ बांधून देवराज इंद्र आणि दैत्यराज वालीप्रमाणे एकमेकांना भिडले. अप्रमेय शक्तिशाली हनुमान विशाल शरीर धारण करून आपल्या पित्याच्या वायूच्या मार्गावर संचार करू लागला आणि युद्धात सन्मानित होणाऱ्या त्या धनुर्धर महारथी राक्षसवीराच्या बाणांच्या महावेगाला व्यर्थ करू लागला. इतक्यात शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या इंद्रजिताने मोठे आणि तीक्ष्ण टोके तसेच सुंदर पंख असलेले, सोन्याच्या विचित्र पंखांनी सुशोभित झालेले आणि वज्राप्रमाणे वेगवान असलेले बाण एका पाठोपाठ एक सोडण्यास सुरुवात प्रारंभ केला. त्यावेळी त्याच्या रथाचा घरघर आवाज, मृदंग, भेरी आणि पटहादी बाजांचे शब्द इत्यादी खेचल्या जाणाऱ्या धनुष्याचा टणत्कार ऐकून हनुमान पुन्हा ऊर्ध्व दिशेला उड्डाण करून गेला. वर जाऊन तो महाकपी वानरवीर लक्ष्य वेधण्यात प्रसिद्ध मेघनादाने साधलेल्या निशाणांना व्यर्थ करीत त्याच्या सोडलेल्या बाणांच्या मधून त्वरेने निघून स्वतःला वाचवू लागला. तो पवनकुमार हनुमान वारंवार त्याच्या बाणांसमोर येऊन उभा राही आणि पुन्हा दोन्ही हात पसरून बोलता बोलता उडून जाई. ते दोन्ही वीर महान वेगाने संपन्न आणि युद्ध करणाऱ्या कलेत कुशल होते. ते संपूर्ण भूतांच्या चित्ताला आकर्षित करणारे उत्तम युद्ध करू लागले. त्या राक्षसाला हनुमानावर प्रहार करण्यास अवसर सापडत नव्हता आणि पवनकुमार हनुमान देखील त्या महामनस्वी वीराला दाबून धरण्याचा मोका मिळत नव्हता. देवाप्रमाणे पराक्रमी असलेले दोन्ही वीर परस्परांना भिडल्यावर एकमेकांना दुस्सह ठरत होते. लक्ष्यवेधासाठी सोडलेले मेघनादाचे ते अमोघ बाण जेव्हा व्यर्थ होऊन खाली पडले, त्यावेळी लक्ष्यावर शरसंधान करण्यात सदैव एकाग्रचित्त राहणाऱ्या त्या महामनस्वी वीराला मोठी चिंता वाटू लागली. तो कपिश्रेष्ठ अवध्य आहे हे समजल्यावर राक्षस राजकुमार मेघनाद वानरवीरात प्रमुख असलेल्या हनुमानासंबंधी विचार करू लागला. याला कोणत्या तरी मार्गाने कैद केले पाहिजे, परंतु हा माझ्या तावडीत कसा सापडेल? त्यानंतर काहीसा विचार करून त्या अस्त्रवेत्त्या श्रेष्ठ असलेल्या महातेजस्वी वीराने त्या कपिश्रेष्ठाच्या दिशेने आपल्या धनुष्यावर ब्रह्मदेवाने दिलेले अस्त्र सोडले. अस्त्रतत्वाचा ज्ञाता इंद्रजीत विचार करीत होता. महाबाहू पवनकुमार अवध्य आहे हे जाणून इंद्रजिताने त्याला त्या अस्त्राने बांधून टाकले. राक्षसाने त्या अस्त्राने बांधून टाकल्यावर वानरवीर हनुमान निचेष्ट होऊन पृथ्वीवर पडला. आपण ब्रह्मास्त्राने बांधले गेलो आहोत हे जाणूनही त्याच भगवान ब्रह्म्याच्या प्रभावाने हनुमानाला थोडा देखील त्रास झाला नाही. तो प्रमुख वानरवीर आपल्यावर असलेल्या ब्रह्मदेवांच्या महान अनुग्रहाचा विचार करू लागला. ज्या मंत्रांचा देव साक्षात ब्रह्मदेव आहे, त्याने अभिमंत्रित झालेले ते ब्रह्मास्त्र पाहून हनुमानाला पितामह ब्रह्मदेवांकडून त्याला लाभलेल्या वरदानाचे स्मरण झाले. ब्रह्मदेवांनी त्याला वर दिला होता की माझे अस्त्र तुला एक मुहूर्तापर्यंतच बंधनात ठेवू शकेल. मग तो विचार करू लागला, लोकगुरु ब्रह्मदेवांच्या प्रभावामुळं मला या अस्त्रबंधनातून सुटकेची शक्ती नाही हे जाणून हे जाणून घेऊनच इंद्रजितानं मला अशा प्रकारे बद्ध केलं आहे. आता मला देखील भगवान ब्रह्म्याच्या सन्मानार्थ या अस्त्रबंधनाचं अनुसरण केलं पाहिजे. कपिश्रेष्ठ हनुमानाने त्या अस्त्राची शक्ती, आपल्यावरची पितामहांची कृपा तसेच आपल्यात नसलेले त्या बंधनातून सुटून जाण्याचे सामर्थ्य या तिन्ही बाबींवर विचार करून शेवटी ब्रह्मदेवांच्या आज्ञेचे अनुसरण करण्याचा निश्चय केला. त्याच्या मनात असा विचार आला की या अस्त्रात बद्ध झाल्यावरही मला कुठलंही भय नाही, कारण ब्रह्मा, इंद्र आणि वायुदेव तिघंही माझं रक्षण करण्यास समर्थ आहेत. राक्षसांनी पकडल्यावरही मला माझा मोठा लाभ होणार आहे असाच रंग दिसतो, कारण ह्यामुळंच मला राक्षसराज रावणाशी संभाषण करण्याची संधी मिळेल. शत्रूनं मला पकडून न्यावं हेच योग्य असा निश्चय करून विचारपूर्वक कार्य करणारा शत्रुवीरांचा संहारक हनुमान निचेष्ट झाला. मग तर सर्व शत्रू निकट येऊन त्याला बलपूर्वक पकडून धाकदपटशा दाखवू लागले. त्यावेळी हनुमान जणू कष्ट होत आहेत असे भासवून चित्कार करू लागला आणि आळोखे पिळोखे देऊ लागला. राक्षसांनी हा आता हातपाय हलवीत नाही हे पाहिले तेव्हा त्यांनी शत्रुघ्न हनुमानाला सुतळी आणि वृक्षवल्कलांनी वळून बनविलेल्या दोरीने बांधू लागले. शत्रुवीरांनी जेव्हा त्याला कसून बांधले आणि त्याला तुच्छ लेखले तेव्हा ते सर्व काही त्यावेळी त्याला चांगलेच वाटले. त्याच्या मनातला विचार त्यामुळे निश्चित झाला. अशा अवस्थेत राक्षसराज रावण कुतूहलाने त्याला पाहण्याची इच्छा दर्शवील हा त्याचा विचार योग्यच होता. म्हणूनच तो सर्व सहन करीत होता. वल्कलाच्या दोरीने बद्ध झाल्यावर पराक्रमी हनुमान ब्रह्मास्त्राच्या बंधनातून मुक्त झाला, कारण त्या अस्त्राचे बंधन इतर कुठल्याही बंधनाबरोबर राहणे शक्य नव्हते. वीर इंद्रजिताने जेव्हा तो वानर शिरोमणी केवळ वृक्षवल्कलांनी बांधला गेला आहे हे पाहिले, त्यामुळे ब्रह्मास्त्रासारख्या दिव्य बंधनातून मुक्त झाला आहे हे दृश्य पाहिले तेव्हा तो चिंतेत पडला. तो विचार करू लागला, इतर बंधनांनी बद्ध होऊनही हा अस्त्रबंधनात बद्ध असल्याचा बहाणा करतो आहे. अरे रे, या राक्षसांनी मी केलेलं खूपसं मोठं काम मातीमोल केलं. यांनी मंत्रशक्तीचा विचार केला नाही. हे अस्त्र जेव्हा एक वेळ व्यर्थ ठरतं तेव्हा पुन्हा दुसऱ्यांदा याचा प्रयोग करता येत नाही. आता विजय होऊनही आम्हा सर्व संशयात आम्ही सर्व संशयात पडलो आहोत. हनुमान जरी अस्त्रबंधनातून मुक्त झाला होता तरी त्यानं असं नाटक केलं की तो ही गोष्ट जाणीतच नव्हता. क्रूर राक्षस त्याला बंधनांनी पीडा देत आणि कठोर बुक्के मारीत ओढीत घेऊन जाऊ लागले. अशा प्रकारे तो वानरवीर राक्षसराज रावणापाशी पोहोचविण्यात आला. तेव्हा इंद्रजिताने तो महाबली वानरवीर ब्रह्मास्त्राने मुक्त तरीही वृक्षवल्कलांच्या दोरीने बद्ध अशा अवस्थेत तेथे सभासदगणांसह बसलेल्या राजा रावणाला दाखविला. मत्त हत्तीप्रमाणे बांधलेल्या त्या वानर शिरोमणीला राक्षसांनी राक्षसराज रावणाच्या सेवेत समर्पित केले. त्याला पाहून राक्षसवीर आपापसात बोलू लागले, हा कोण आहे? हा कोणाचा पुत्र? कुणाचा हा सेवक? कुठून आला असेल तो? इथं त्याचं काय काम? याचा आधारस्तंभ कोण असेल? इतर काही राक्षस अत्यंत क्रोधित झाले होते. परस्परांना ते म्हणू लागले, या वानराला मारून टाका, याला जाळून किंवा खाऊन टाका. महात्मा हनुमान सारा रस्ता पार करून जेव्हा अनपेक्षितपणे राक्षसराज रावणापाशी पोहोचला तेव्हा त्याने त्याच्या चरणासमीप असलेले ज्येष्ठ वृद्ध सेवक पाहिले. बहुमोल रत्नांनी विभूषित केलेले सभाभवनही त्याने पाहिले. त्यावेळी महातेजस्वी रावणाने विकट आकाराच्या राक्षसांकडून इकडे तिकडे फरफटला जाणारा कपिश्रेष्ठ हनुमान पाहिला. कपिश्रेष्ठ हनुमानाने देखील तप्त सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि बलसंपन्न असलेला राक्षसराज रावण पाहिला. हनुमानाला पाहून दशमुख रावणाचे डोळे रोषाने चंचल आणि लाल झाले. त्याने तेथे बसलेल्या कुलीन, सुशील आणि मुख्य अशा मंत्र्यांना त्याचा परिचय विचारण्याची आज्ञा दिली. त्या सर्वांनी प्रथम क्रमशः कपिवर हनुमानाला त्याचे कार्य, प्रयोजन तसेच त्याच्या मूळ कारणाविषयीच्या अनुषंगाने विचारले. तेव्हा त्याने सांगितले की मी वानरराज सुग्रीवाकडून त्याचा दूत होऊन आलो आहे. इथे 36वा सर्ग पूर्ण झाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.